नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी निवेदक रुपेश वाळके, राजगुरुनगर, पुणे. अँकर रुपेश वाळके चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर मी मराठी माणसाला पुढे जाण्यासाठी आपणच मदत करूया ही जी टॅगलाईन सुरू केलेली आहे, आज मी आलो आहे खेड तालुक्यातील उद्योगनगरी भांबोली गावामध्ये. या ठिकाणी पाहू शकता, राजमुद्रा फ्लेक्स आहे. मराठी माणूस, marathi udyojak, आपल्या सर्वांचे सहकारी मित्र विकासदादा कडुसकर यांचा हा फ्लेक्सचा व्यवसाय आहे. पाहूया, आतमध्ये जाऊन आपण संपूर्ण माहिती घेऊया. आता आपण शॉपमध्ये आतमध्ये आलोय. पाहू शकता, हे विकास कडुसकर आहेत, ओनर आहेत राजमुद्रा फ्लेक्सचे. अभिनंदन विकास भाऊ.
नमस्कार, धन्यवाद.
यांच्या या व्यवसायाला 3 वर्ष पूर्ण झाले, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
कसं वाटतंय तुम्हाला हा व्यवसायाबद्दल?
एकदम छान.
छान वाटतंय. प्रतिसाद कसा आहे?
एकदम छान आहे.
अतिशय सुंदर असा बोर्ड लावलेला आहे या ठिकाणी, जिथे तुमच्या कल्पनेला आमच्या कलेचा स्पर्श होतो. खरं तुमच्या मनातील जे कल्पना आहे तिच्यामध्ये अतिशय उत्कृष्ट रंग भरण्याचं काम विकास भाऊ कडुसकर करत असतात. उत्कृष्ट डिझाईन ते बनवतात. पाहू शकता, या ठिकाणी सर्वच प्रकारचे प्रिंटिंग या ठिकाणी केली जाते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, फ्लेक्स प्रिंटिंग असेल, कॅलेंडर प्रिंटिंग असेल, पॅम्पलेट असेल, झेरॉक्स असेल, offset printing, industrial printing, four colour printing, photo frame, visiting card, one way vinyl, colour print, अहवाल printing, sticker printing, foam sheet printing, निमंत्रण, व्हिडिओ, ग्राफिक्स डिझायनिंग, लग्नपत्रिका प्रिंटिंग, बिल बुक देखील या ठिकाणी बनवून मिळतं. निमंत्रण ऑडिओ आणि फॅब्रिकेशन वर्क. म्हणजे या शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हालाही कुठलीही अडचण, कुठलीही तुमची डिझाईन या ठिकाणी भेटणार नाही असं होणार नाही. सर्व प्रकारच्या डिझाईन या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि खरं तर आपण मराठी माणसाला पुढे जाण्यासाठी आपणच मदत करूया ही मी जी टॅगलाईन सुरू केलेली आहे, त्यासाठी आपण सर्वांनी विकास भाऊंना प्रतिसाद द्या. या ठिकाणी या, आपल्याच मराठी माणसांना पुढे जाण्यासाठी मदत करा. आता आपण आतमध्ये जाऊया. आता आपण प्रिंटिंग वर्क एरियामध्ये आतमध्ये आलोय. पाहू शकता या ठिकाणी मशीन. आपण प्रत्यक्षात विकास भाऊंकडूनच या मशीनबद्दल माहिती घेऊया, कशा प्रकारे ते क्वालिटी देतात, कशा प्रकारे ही मशीन काम करते. विकास भाऊ, काय सांगाल या मशीनबद्दल?
आपली मशीन 512 आहे, हाय स्पीडची. एक तासाला 400 स्क्वेअर फूट प्रिंट करते आणि तसंच विनाईल, वन वे, कुठं गाडीचे स्टिकर, फ्लेक्स वगैरे सगळ्या प्रकारचे प्रिंटिंग याच्यावरती होते या मशीनवर.
साधारणतः डिझाईन बनवल्यानंतर ही जी मशीन आहे, या मशीनचा साईजचा बॅनर किती मिनिटांमध्ये प्रिंट देते ही मशीन?
एक साधारण 10 बाय 8चा फ्लेक्स जर असेल तर एक 3-3.25 मिनिटात प्रिंट होते मशीन आपले.
3-3.25 मिनिट.
हो.
म्हणजे अतिशय अद्ययावत ही अशी प्रिंट आहे आणि या मशीनमध्ये प्रिंटची जी क्वालिटी आहे ही देखील दर्जेदार आहे.
आणि मशीनचे ज्या तुम्ही जो पेपर, जो बॅनर वापरता ते कशा प्रकारचं मटेरियल आहे, कोणत्या प्रकारचं?
हो हो. आपण ग्रोबीजवाल्यांकडून मटेरियल घेतो. स्टारचे पण असतात आणि नॉर्मल पण फ्लेक्स असतात. सगळ्या प्रकारचे जे जे लागतात ते आपल्याला कस्टमरला सगळ्या प्रकारचे मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहे. पाठीमागं आपण ते सेक्शन पण केलेले आहे. त्या साईडला स्टिकर ठेवलेत विनायलचे, इकडे साधे फ्लेक्स आहेत, इकडे स्टारचे फ्लेक्स आहेत, खाली हे रब झालेले फ्लेक्स आहेत आणि खाली मोठाले होल्डिंगचे बॅनर आहेत खाली. हो.
अशा प्रकारे ही एकदम उत्कृष्ट मशीन आहे. अतिशय चांगल्या प्रकारचे क्वालिटी बॅनर, क्वालिटी डिझाईन या ठिकाणी तुम्हाला मिळेल याची खात्री मी देतो. आणि खरं तर पाहू शकता आज या व्यवसायाला 3 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या ठिकाणी आपण आताच बाहेर पाहिलं, त्यांच्या त्या मातोश्री आहेत, त्यांनी आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराने या ठिकाणी सकाळी येऊन या ठिकाणी पूजा झालेली आहे आणि यशस्वीरित्या या ठिकाणी या व्यवसायाला 3 वर्ष पूर्ण झाले आहेत.
हो,
आणि हे सर्वां जी यशस्वीपणे तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं, सर्वांच्या प्रतिसादामुळं हे यशस्वी होऊ शकलं, बरोबर ना विकास दादा?
बरोबर. मित्रांचा खूप सारा सपोर्ट आहे आणि गावातल्या माणसांचा पण खूप सारा सपोर्ट आहे.
हा, अशाच प्रकारे आपण विकास भाऊंना या ठिकाणी व्यवसायामध्ये मदत करा, मराठी माणसाला पुढे जाण्यासाठी मदत करा. आणि नक्कीच विकास भाऊंनी व्यवसाय करत असताना या ठिकाणी अनेक मित्रपरिवार जोडण्याचं देखील ते काम करत असतात. आणि त्यांची मेन विशेष म्हणजे भूमिका आहे की दोन्ही घरी दिवा जळाला पाहिजे, म्हणजे सर्वांना परवडेल अशा प्रकारे त्या ठिकाणी ते चार्ज घेतात. अशी विकास भाऊंची खासियत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आता थांबूया. या ठिकाणी मी एकच सांगेल, माझा जो यूट्यूब चॅनल आहे अँकर रुपेश वाळके, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि खूप शेअर करा. धन्यवाद.